राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं विधानसभेच्या दृष्टीनं कंबर कसले. 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये 288 समन्वयक नेमण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या वेळेसची रणनीती विधानसभा निवडणुकीत वापरण्यात येणार आहे अशी माहिती मिळते. अजित पवार सर्वात मोठे गद्दार आहेत अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ज्यांनी भाजपसोबत हातमिळवणी केली ते सर्वात मोठे गद्दार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. ठाण्याच्या मुंब्र्यामध्ये वाढदिवसानिमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात आव्हाडांनी हे वक्तव्य केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या 5 आमदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळाली. विधान परिषदेत विरोधात वोटिंग करणाऱ्या आमदारांचा पत्ता कट होणार असं सूत्रांकडून समजतंय. काँग्रेस हायकमांडनं 5 आमदारांना तिकीट देऊ नका असे आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. मनसेचे सचिव संदीप देशपांडे यांनी आदित्य ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. आदित्य ठाकरेंनी मनसे सुपारी पक्ष आहे असं म्हटलेलं होतं. 5 वर्षांनी झोपेतून उठले तशी टीका केली होती आणि त्यावर संदीप देशपांडे यांनी झोपी गेलेला जागा झाला या नाटकाचं नाव घेत एक वाक्य बोलायचं आणि पळून जायचं, पळपुटे आहेत असं प्रत्युत्तर दिलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघांमध्ये दुबार नाव असल्याची तक्रार करण्यात आली आहे. तर शहरातील 3 मतदारसंघांमध्ये 1 लाख दुबार नावं असल्याची तक्रार करण्यात येते. याची जिल्हाधिकारी कार्यालयानं गंभीर दखल घेतली आहे. लातूरचे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. कव्हेकर हे भाजपचे किसान मोर्चाचे गोवा आणि गुजरातचे प्रभारी आहेत. लातूर विधानसभा निवडणुकीत लढण्यासाठी ते इच्छुक आहेत. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री अनिल पाटील यांनी पुन्हा आमदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. जळगावच्या अमळनेरमध्ये भूमिपूजन सोहळ्यादरम्यान त्यांनी आपली इच्छा बोलून दाखवली. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोर त्यांनी पुन्हा एकदा आमदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
त्याच्यासाठी मी विशेष जिल्हाधिकारी म्हणून मी शिक्षण सुधारसाठी दिली होती.
माजी खासदार नवनीत राणांच्या विरोधात आनंदराव अडसूळ क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणार आहेत. शिवसेनेचे माजी खासदार अडसूळ यांना राज्यपाल पद न दिल्यानं ते नाराज आहेत. त्यामुळे आनंदराव अडसूळ पुन्हा एकदा नवनीत राणा यांच्या विरोधात आक्रमक झालेत. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघात काका आणि पुतणीत लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे ही काकांविरोधात मैदानात उतरली आहे. माघार घेऊन पाठिंबा द्या असं आव्हान तिनं राजेंद्र शिंगणे यांना दिलंय. नंदुरबार जिल्हा परिषद सभागृहात ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये सामना रंगला. सभेचा अजेंडा आणि प्रोसिडिंग मिळत नाही यावरून दोन्ही पक्षात वाद झाला. यावेळी सत्ताधाऱ्यांकडून मनमानी कारभार चालवला जातो असा आरोप विरोधकांनी केला.
आहे.
दिल्ली दौऱ्यावर गेलेल्या उद्धव ठाकरेंवर शिवसेना शिंदे गटानं व्यंगचित्रातून टीकास्त्र सोडलंय. महाराष्ट्रात ऐतखाऊ मुजोरी, दिल्लीत लाचार मुजरेगिरी, मदत सोडून दिल्लीला मुजरा असे फटकारे या व्यंगचित्रातून ओढण्यात आलेत. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी अजित पवार गटाला सुनावले. अजित पवारांच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असा उल्लेख न करता माझी लाडकी बहीण असा उल्लेख होता आणि त्यावरून शिरसाटांनी अजित पवार गटाला चांगलंच सुनावलंय. काही कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री हा शब्द आवडत नसावा असं ते म्हणाले.
किंवा काही कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री शब्द असा आवडत नसावा.
राज ठाकरेंनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हटलं होतं. यामुळे रामदास आठवले यांनी या वक्तव्यावर त्यांना आवाहन केलेलं आहे. आरक्षणाच्या विरोधात घेतलेली भूमिका राज ठाकरेंनी बदलावी, आरक्षणाची गरज नाही असं केलेलं चुकीचं वक्तव्य त्यांनी मागे घ्यावं असं आवाहन यावेळी रामदास आठवले यांनी केलंय. जरांगे पाटलांना आधीपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजे असं मत वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मांडलंय. जरांगेंनी निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला असेल तर तो त्यांच्या लढ्यासाठी चांगला आहे अशी प्रतिक्रियाही त्यांनी दिली आहे. मनोज जरांगे ओबीसीतून आरक्षणाची जी मागणी करतायत ती मागणी महाविकास आघाडीनं जाहीरनाम्यात टाकावी असं चॅलेंज भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिलंय. त्यासोबतच जरांगे पाटील यांनी खुशाल उमेदवार उभे करावे, त्यांना अधिकार असल्याचंही जालन्यातील पत्रकार परिषदेत दानवेंनी जरांगेंना चॅलेंज केलंय. मराठा आंदोलनकर्ते रमेश केरे पाटील यांनी सागर बंगल्यावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी केली. मराठा समाजाचा राजकीय फायदा घेतला जातोय असा आरोपही त्यांनी केला. जालन्यातील भोकरदनमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले आहेत. जरांगेंच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्या मराठा नेत्यांविरोधात मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं. यावेळी मराठा आंदोलकांनी नारायण राणे, नितेश राणे, प्रवीण दरेकर आणि अनिल बोंडे यांच्या फोटोला जोडे मारत त्यांचा जाहीर निषेध नोंदवला. जालन्याच्या मंठ्यातील केंधळीत मराठा आंदोलक आक्रमक झाले. मराठा आंदोलकांनी राज ठाकरे आणि नारायण राणे यांच्या फोटोला जोडे मारत पुतळे जाळले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. भाजपचे माजी मंत्री बाळा भेगडे यांना धमकावणाऱ्या मराठा मोर्चाच्या विनोद पोखारकर यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवीगाळ करून धमकावणं आणि कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पुण्यातील महापालिकेच्या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचा साथीच्या आजारानं मृत्यू झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाच्या दुरवस्थेमुळे वसतिगृहात सर्वत्र घाण आहे, डासांचं साम्राज्य पसरलेलं आहे. तसंच कचरा प्रकल्पातूनही दुर्गंधी येते, सर्वत्र पाण्याची गळती होतीये, इमारतीची मोठी पडझड झालेली आहे, यामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय.
ठाणे महापालिकेच्या तिजोरीत स्मार्ट मीटरमुळे 12 दिवसात 4 कोटी 13 लाख रुपयांची पाणीपट्टी जमा झाली आहे. पाणी पुरवठा विभागानं नळ जोडण्यांवर लावलेल्या स्मार्ट मीटरची कमाल दिसू लागली. जेवढं पाणी वापरलं जातंय तेवढं बिल आता ग्राहकांना येत आहे. जळगावच्या सराफा बाजारात सोने चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. सोन्याचे दर 1300 रुपयांनी कमी झाले आहेत, तर चांदीचे दर 3600 रुपयांनी कमी झाले. त्यामुळे आता चांदीचे दर 82,000 आले आहेत. सोन्याचे दर 69,600 रुपयांवर पोहोचलेत. गणेशोत्सवात गणेश विसर्जन करण्यासाठी कृत्रिम तलावांची माहिती गुगल मॅपवर दिली जाणार आहे. QR कोडद्वारे गणेश भक्तांना या कृत्रिम तलावांची माहिती मिळणार आहे. मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पूरपरिस्थितीमुळे कोल्हापूर आणि साताऱ्यासाठी सेंट्रल रेल्वेच्या 14 विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत, तर अनेक गाड्यांचे कोल्हापूर आणि साताऱ्यासाठीचे तात्पुरते थांबे केले जाणार आहेत. प्रवाशांच्या सोयीसाठी सेंट्रल रेल्वेकडून ही विशेष सेवा दिली जाणार आहे. मुंबईतील कोस्टल रोड प्रकल्प रखडवणाऱ्या कंत्राटदाराला 35 कोटींचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. लॉकडाऊन नंतर सुरू झालेलं काम अद्यापही पूर्ण न झाल्यानं कंत्राटदाराकडून हा दंड आकारण्यात आलाय. RTI कार्यकर्ते अनिल गलगली यांनी माहिती अधिकारातून ही बाब उघड केली आहे. मध्य रेल्वेच्या वासिंद स्थानकाच्या फलाटावरच्या छताला गळती लागली आहे. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. लवकरात लवकर रेल्वे प्रशासनानं रेल्वे स्थानकातील गळती रोखण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. पालघरमध्ये डहाणूच्या सोनाळे खुबरोड पाड्यात स्मशानभूमी नसल्यानं चितेवर प्लास्टिक पकडून अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार सुरू असताना पाऊस सुरू झाल्यानं प्लास्टिक खाली अंत्यसंस्कार करावे लागले. गेल्या 5 वर्षापासून सायन हॉस्पिटलमध्ये जागतिक स्तनपान सप्ताह साजरा केला जातो. यामध्ये हॉस्पिटलमधील मातृदुग्ध पेढीद्वारे आतापर्यंत 10,000 पेक्षा जास्त बालकांना जीवदान देण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे 43,000 पेक्षा जास्त मातांनी आपलं स्वतःचं दूध या पेढीला दान केलंय.
सगळी आंदोलनं पाहिली.
घोडेगावमधील आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर बिरसा ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली आदिवासी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या आढळल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं. यावेळी दोषींवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली.
राज्यात आपण पारतंत्र्यात होतो.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षक आणि संस्था चालकांकडून विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. राज्य सरकारनं मंजूर केलेला सेवक संच कायदा रद्द करावा, तसंच शाळा तिथे मुख्याध्यापक मंजूर करावे यासह शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
सोलापुरात शिक्षकांनी प्रशासनाविरोधात मोर्चा काढला. जुनी पेन्शन योजना लागू करा, पवित्र पोर्टलवरील शिक्षकांची नियुक्ती ताबडतोब करा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मान्यता द्या, मेडिक्लेम योजना द्या अशा विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी मोर्चा काढला. हिंगोलीत शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. खासगी शाळेतील शिक्षकांना अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा ही मागणी यावेळी शिक्षकांनी केली. या मोर्चात शेकडो शिक्षक सहभागी झाले होते. वर्ध्यातील हिंगणघाटात शिवसेनेच्या ठाकरे गटानं आंदोलन केलं. हिंगणघाट मार्गावर मोठमोठे खड्डे पडल्यानं आंदोलन करण्यात आलं. यावेळी खड्ड्यात बेशर्माचं झाड लावून आंदोलकांनी लक्ष वेधून घेतलं, तर हा मार्ग दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. बीड नगरपालिकेत शिवसंग्रामनं जोरदार आंदोलन केलंय. आंदोलकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या दिला. शहरातील विविध प्रश्न मार्गी लागत नसल्यानंच हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनात डॉक्टर ज्योती मेटे यांनीही सहभाग घेतला. पुण्याच्या आंबेडकर वसतिगृहातील दुरवस्था झी 24 तासनं दाखवल्यानंतर पुणे महापालिका आयुक्तांनी त्याची गंभीर दखल घेतली. पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या शिष्टमंडळासोबत विद्यार्थ्यांची भेट घेतली. त्यांच्याशी तब्बल तासभर संवाद साधला. पुण्यात मुख्यमंत्र्यांविरोधात स्थानिक महिलांनी आंदोलन केलं. डेक्कन फुलाची वाडी परिसराला पूरसदृश परिस्थितीचा मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. मात्र तरीही या भागात कुणीही पाहणी करण्यासाठी किंवा मदतीसाठी आलं नाही, त्यामुळेच महिला आक्रमक झाल्या. वाशिमच्या कारंजा इथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना घेत तहसील कार्यालयावर कर्जमाफी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी हा मोर्चा कारंजाच्या झाशीची राणी चौक इथून काढण्यात आला. या आक्रोश मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह शेतकरी सहभागी झाले होते. बीड जिल्ह्यात अन्न औषध प्रशासन विभागानं 3 ठिकाणी छापेमारी केली आहे. यात दुधात भेसळ करणाऱ्या 600हून अधिक केमिकलयुक्त पावडरची पोती जप्त करण्यात आली. या प्रकरणात डेअरी मालक अंबादास चौधरी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. सध्या धरणांमध्ये 61% पाणीसाठा आहे, तर गंगापूर धरण 87% भरले आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी धरणसाठ्यात चांगली वाढ झाल्यानं समाधान व्यक्त केलं जात आहे. तसंच चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांमध्येही आनंदाचं वातावरण आहे. लातूर जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या मांजरा धरणाच्या पाणी पातळीत किंचित वाढ झाली आहे. पडणाऱ्या पावसामुळे पाणी पातळीत वाढ झाली आहे. मात्र मांजरा नदीच्या 15 उच्च पातळी बंधाऱ्याच्या प्रकल्पातील पाणीसाठ्याच्या तुलनेत 50% पाणीसाठा झाल्यामुळे लातूरकरांच्या पाण्याचा प्रश्न सध्या तरी मिटलाय.
कोणती विहीर?
सांगलीच्या कृष्णा नदीचा पूर आता ओसरू लागलाय. आयर्विन पूल इथे पाण्याची पातळी इशारा पातळीच्या खाली गेली. पाण्याची सध्याची पातळी 37 फूट 6 इंच इतकी आहे. त्यामुळे कृष्णाकाठच्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय.
भीमा नदीला आलेल्या पुरामुळे सखल भागातील 500 रहिवाशांना काही मठांमध्ये स्थलांतरित करण्यात आलं. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी यासाठी पुढाकार घेतला. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मका पिकाला चांगली पसंती पाहायला मिळते. जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली होती आणि नंतर पावसानं उघडीप घेतल्यानंतर पेरण्याही रखडल्या होत्या. दरम्यान जिल्ह्यातील 50% क्षेत्रावर मका, सोयाबीन आणि कापसाची लागवड करण्यात आली आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात जवळपास खरीप हंगामाची पेरणी पूर्ण झाली. आता शेतकरी ई पीक पाहणी नोंदणी करतायत. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीच्या आधारे पीक विमा दावे निकाली काढण्यासाठी पीक कर्ज वाटप, नैसर्गिक आपत्ती यामुळे पिकांचं नुकसान झाल्यास भरपाई देण्यात येणार आहे. सोलापूरमध्ये जुलै महिन्यात पावसानं सरासरी ओलांडलेली 131% पाऊस पडलेला आहे. पावसामुळे खरीपाच्या पेरण्यांमध्ये वाढ झाली आहे. 5 लाख हेक्टरपेक्षा अधिक खरीप पेरणी पूर्ण झालेली आहे. जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पेरणी झाल्याचं बोललं जात आहे. बीडच्या आष्टीतील एका तरुण शेतकऱ्यानं तब्बल 33 एकरावर कांदा लागवड केलेली आहे. मात्र या कांदा लागवडीसाठी या शेतकऱ्याला 30 लाख रुपयांचा खर्च आलाय. यावेळी शेतकऱ्यानं कांदा लागवड, रोप काढणी करण्यासाठी 100 महिला मजुरांना शेतात कामासाठी ठेवल्यानं महिलांना देखील रोजगार मिळालेला आहे. नाशिकच्या पूर्व भागात पावसाळ्यातही टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. सर्वाधिक टँकर येवला, नांदगाव, मालेगाव आणि बागलाण तालुक्यात सुरू आहेत. टँकरनं 8-15 दिवसाआड 700 लिटर पाणी देण्यात येत आहे.